नमस्कार लाडक्या बहिणींना, सगळ्यात इम्पॉर्टंट अपडेट मी आज एक देणार आहे. लाडक्या बहिणीच्या हेल्पलाईन नंबरवर मी फोन केला होता. हेल्पलाईन नंबर 181वर फोन केल्यानंतर काय बोलणं झालं, त्यांनी काय अपडेट दिला, हे सगळं सविस्तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यापेक्षा एक गोष्ट तुम्हाला मी व्यवस्थित सांगतो की आणखीनही एक पॉझिटिव्ह गोष्ट आपल्या हातात आलेली आहे. आता मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणाचे फॉर्म अपात्र आहेत किंवा पात्र आहेत याबद्दलचं सविस्तर माहिती त्यांनी दिली. त्यांच्याकडे काय काय अधिकार आहेत, काय काय हक्क आहेत, त्यांनी काय केलं, या सगळ्या गोष्टीचं उत्तर मी आज तुम्हाला व्हिडिओमार्फत देणार आहे. त्या अगोदर 12वा हप्त्याचा 11 तारीख म्हणजे शेवटची जी होती ती 11 तारीख होती. 12-13 तारखेला पैसे पडले नाहीत, कारण शनिवार रविवार होता. मात्र 14 तारखेला जर आज कोणाला DBT झाले असतील तर कमेंट करून नक्की सांगा की DBT पैसे म्हणजेच आज खात्यात आलेले आहेत. यानंतर मात्र बाकीच्या लाडक्या बहिणींना जे आहे थोडासा एक शांतता भेटेल आणि थोडासा पॉझिटिव्हपणा भेटेल. मात्र आज जर 181वर फोन केल्यानंतर मात्र 181वर ज्यांनी फोन उचलला होता त्यांच्यासोबत माझं एक 5-10 मिनटं बोलणं झालं. या सगळ्या प्रश्नाबाबत मी त्यांच्याशी बोललो की लाडक्या बहिणीला जे आहे तर पैसे आले नसल्यामुळे लाडक्या बहीण पॅनिक झालेले आहेत, त्यांना टेन्शन यायले की माझा फॉर्म अपात्र आहे का काय, ह्या सगळ्या प्रकारावर मात्र त्यांनी जे आहे सविस्तर उत्तर दिलेलं आहे. त्यांनी एक गोष्ट नक्कीच सांगितली आहे की 181 हा जे नंबर आहे यावर लाडक्या बहिणीची माहिती जी आहे जास्त उपलब्ध नाही आहे. मात्र जेवढी लाडक्या बहिणीची उपलब्ध माहिती आहे ती मी तुम्हाला सांगते. 181 नंबरवर फोन केल्यानंतर मॅडमनी सांगितलं की लाडक्या बहिणीला घाबरायची गरज नाही आहे, टप्प्याटप्प्याने हप्ता पडत आहे. हप्ता टप्प्याटप्प्याने पडल्यानंतर मात्र बाकीचे जे 7, 8, 6, 5 तारखेपर्यंत जे हप्ते पडले ते तसेच हप्ते आता इथून पुढे पडत राहणार आहेत. आणि त्यांनी सांगितलं की जर तुमचा फॉर्म योग्य असेल, जर तुमचा फॉर्म जर व्यवस्थित बसत असेल, म्हणजेच 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न नसेल, कार नावावर नसेल, ठीक आहे, यानंतर मात्र जर तुमच्याकडे जे आहे बंगला नसेल, यानंतर मात्र तुमच्याकडे चारचाकी नसेल, स्वतः गव्हर्नमेंट सर्वंट नसताल, यानंतर मात्र टॅक्स करवाला कोणी नसेल, तर मात्र त्या लाडक्या बहिणीला घाबरायचं फॉर्म नाही आहे, कारण कोणतीही अपात्रतेची यादी त्यांच्याकडे नाही आहे आणि तशी त्यांच्याकडे आणखीन माहितीसुद्धा आलेली नाही आहे आणि सरकारकडून सुद्धा त्यांना कोणती अशी माहिती आलेली नाही आहे. मात्र त्यांच्याकडे 2-4 दिवसापासून लाखो फोन येत असल्याचंही त्यांनी कबुली दिली 181 नंबरवर की लाडक्या बहिणीचा हप्ता जे आहे 1500 रुपये आलेला नाही. मात्र त्यांनी ही आश्वस्त केले की जर तुमचे सगळे जे गोष्टी व्यवस्थित असतील, जर तुम्ही 2.5 लाखाच्या खाली उत्पन्नधारक असताल, गरीब असताल, तुम्ही जर नोकरदार नसताल तर मात्र तुम्हाला घाबरायची गरज नाही आहे. येणाऱ्या काळात तुमचा हप्ता तुम्हाला भेटून जाईल, थोडा प्रलंब लागत आहे मात्र हप्ता भेटून जाईल. आणि त्यांनी आश्वस्त केलं की लाडक्या बहिणींना जे आहे एकही रुपया त्यांचा बुडणार नाही आहे. फक्त प्रॉब्लेम असा आहे की टप्प्याटप्प्यानं जे आहे पेमेंट सुरू आहे, त्याच्यामुळे 2-4 दिवसाची वाट बघा, नक्कीच तुमचा हप्ता तुम्हाला भेटून जाईल, असंही त्यांनी आश्वस्त केलं. यासोबतच त्यांनी सांगितलं की बरेच जे आहेत आम्हाला कॉल येत आहेत, आम्हाला भरपूर जे आहे हेल्पलाईन नंबरवर फोन येत असल्यामुळे आम्हालाही एक बर्डन आलेलं होतं, पण आमच्याकडे जेवढी माहिती अवेलेबल आहे ती माहिती आम्ही तुम्हाला सांगत आहोत, कारण आम्ही फॉर्म स्टेटस चेक करू शकत नाहीत प्रत्येकाचे, त्यामुळे आमचा तो अधिकार नाही आहे. जर फॉर्म स्टेटस चेक केले तर अपात्रतेची कारवाई आम्हाला समजू शकते, मात्र सरकारकडूनही आम्हाला तशा कोणत्या सूचना आलेल्या नाही आहेत. यानंतर मात्र त्यांनी ही गोष्ट सविस्तर सांगितली की टप्प्याटप्प्याने जे आहे पैसे पडत जाणार आहेत, कधी 4 दिवसानं पडतील, कधी 8 दिवसानं पडतील, मात्र जूनचा हप्ता 12वा हप्ता प्रत्येक लाडक्या बहिणीला भेटेल, ज्याचा फॉर्म जे आहे पात्रतेच्या सगळ्या नियमांना पालन करतो. म्हणजेच 11 महिन्यापर्यंत ज्यांना पैसे आले तर ज्यांना 10 महिन्यापर्यंत आले त्यांना सगळ्यांना जे आहे पैसे भेटतील. यासोबतच मात्र त्यांनी आणखीन एक गोष्ट आवर्जून सांगितली, ती म्हणजे त्यांनी बँकेत eKYC केलेलं आहे का चेक करण्यासाठीही सांगितलं आहे. eKYC तुमची व्यवस्थित आहे का हे एकदा चेक करण्यासाठी लाडक्या बहिणीला तुम्हालाही जे आहे तुमची eKYC पूर्ण आहे का एकदा चेक करा. आणि ह्या सगळ्या गोष्टी जरी दुय्यम असल्या तरी त्यांच्याकडून एक गोष्ट मात्र नक्कीच कळाली की पैसे कोणाचेच बुडणार नाहीत, प्रत्येक लाडक्या बहिणीला घाबरायची गरज नाही. ज्यांचे ज्यांचे पैसे नाही आले त्यांनी बिलकुल घाबरू नका. येत्या 3-4 दिवसात पैसे पडतील, 8 दिवसात पडतील, 10 दिवसात पडतील, पण प्रत्येक लाडक्या बहिणीला याचा लाभ भेटेल असं आश्वासन त्यांनीच दिलेलं आहे, म्हणजेच आश्वस्त केलेलं आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार जे आहे आम्हाला सरकारकडून अपात्र कोणतीही यादी आली नाही किंवा कोणत्या कारणामुळे लाडक्या बहिणीला अपात्र करत आहोत असे सांगितलं नाही. आणि आमचे पण काही नियम आहेत, आमच्या पण काही मर्यादा आहेत, आम्ही कोणतेही फॉर्म चेक करू शकत नाहीत. त्यामुळे अशा कोणत्याही आम्हाला लाखो रोजचे फोन येत आहेत, आता साहजिकच त्यांनाही प्रेशर येत आहे. त्यामुळे त्यांना एकच गोष्ट जी आहे त्यांनी जी आपल्याला सांगितली, साहजिकच त्यांनाही जी गोष्ट आपल्याला सांगायची होती तीच त्यांनी महत्त्वाचा मुद्दा धरून सांगितली की अपात्र फॉर्म नाही येत, तुम्ही जर नियमावलीमध्ये बसत असाल तर तुम्ही पात्रच आहात आणि पात्रमध्ये प्रत्येकालाच पैसे येणार आहेत, फक्त टप्प्याटप्प्याने येणार आहेत. त्यांनी विशेष नमूद केलं की 5 तारखेपासून सुरू झाली आणि अजूनही पैसे पडणारच आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींनो घाबरायची गरज नाही आहे. ही छोटीशी अपडेट 181वर फोन केल्यानंतर मला भेटली. हवा असल्यास तुम्ही स्वतःही 181वर फोन करून ही माहिती घेऊ शकता. 181 हा टोल फ्री नंबर आहे. आणि यानंतर मात्र तशी जर गरज नाही आहे, कारण मी सगळी सविस्तर माहिती त्यांच्याकडून घेतली. जर एखाद्याला करायचंच असेल तर करू शकता. बस ही छोटीशी अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि ट्रस्टेड चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा.